ही कालवड घरची काय घेतलेली आहे?
ठीक आहे. सिद्धी हे काय हे आहे.
पहिल्या वेताची.
पहिल्या.
आणलेल्या वेताची.
कोणत्या बैलाची?
सिद्धिवाडीच्या सोन्याची.
सिद्धेवाडीचं सोन्या. चेअरमन साहेब होते. एक वेळेस तुम्ही गेलता का की तिथे?
चेअरमन साहेब.
मी गेलतो.
हो हो.
बरं, सिद्धेवाडी म्हणजे मंगळजवळची आमची?
हा, मंगळवाडी जवळची, गोपाळपुराच्या इकडे एक 15 किलोमीटर.
होय होय, मंगळजवळ आहे सिद्धेवाडी.
हा.
तिथल्या बैलाची काय? बैल काजळी होता का?
हुपरी चॅम्पियन होता बघा 2000 किती 23 लाख काय किती होता.
19.
23 लाख.
मग ह्या कालवडी जी आहे आपण आणली होती काय?
हा, ही काय ही आहे.
नाही, ही आहे काय कालवडीची? कुठून आणली होती?
सिद्धेवाडी.
ह्या गाईची बातमी कशी लागली होती?
त्या गायची बातमी गणेश दिसले आहेत का?
हां.
संघर्षची गाय ही झाल्यावर त्यांनी फोन केला, गाय पाहिजे म्हणून.
हम्म, हम्म. बरं बरं हं.
यूट्यूबवर फोटो टाकले.
मग तेव्हा गाय भेटली?
तेव्हा गाय आपण जाऊन आणली.
मग गाई कोणत्या बैलाची काय समजली का?
गाय
काय समजलं त्यांना आम्ही आपण विचारलं त्यांना.
विचारलं कोण कोण, ते म्हणतात आमच्याकडे घरी बैल होता. ती लावल्यानंतर आपल्या घरच्या गाया बैलाची आहे म्हणून.
आणि ही बारकी?
ही बारकी आपला हे आहे का राळे रास, त्या बैलाची लावलेली आहे.
त्यातला कोणता बैल?
हे आपला ह्याचा सिद्धापूर खाणीचा.
हं, हं. त्या बैलाची?
त्या बैलाची.
ह्याच घ्यायची का?
ह्याच गायची.
त्या कालवडीनंतर ही?
ह्या चालल्यानंतर ही आता तिसऱ्यांदा गाभ.
काकाच्या बैलातनं बाहेर.
आता तिसऱ्यांदा कोणत्या बैलाकडे गाब गेली?
शशिकांत पुते साहेब.
त्यांचा कोणता?
त्यांचं ते राजा.
बरं, आणि तिकडं कसं वासरू कोणत्या बैलाचं?
ही कोसा वासरू ह्या गायचा आहे.
ह्या गाईचं?
हां.
बरं.
आपला म्हणजे घरी बैल होता का, तो दाखवला होता.
हं, हं. हं. त्या घरी.
हे सोलापूरहून आमच्या भावकीत गाय सांभाळण्यासाठी दिली.
बरं बरं, सोलापूरमधून?
हां, त्यांच्या साडूपासून दिल्यावर आपण सांभाळतो म्हणून त्यांनी आपली सांभाळायला दिलेली आहे.
बरं.
हम्म.
गाईला 3-3 लिटर दूध असेल?
गायला दूध चांगलं आहे.
आहे ना?
होय.
हं, हं. ते आता गाब गेली का?
गाब नाही आणि आदत आहे.
ते अजून आदत आहे?
आदत आहे.
माज केला नाही तिनं?
माझ नाही केलं.
आता हिची वेत किती झाली?
ही वेत आपल्यापाशी दोन झाली. ती ती कालवड पहिल्या वेताची आहे आणि ही दुसऱ्या, ही तिसऱ्या वेताची, ही दुसरी.
हं, हं. म्हणजे ह्या गाईची ती पाणी पिलेली कालवड एक नंबर.
हा, एक नंबर. आपल्या घरचाच बैल होता ते.
हां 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 ही कालवड घरच्या बैलाची.
त्याची आहे. हा.
परत ही दोन नंबरचा खोंड.
हा, हे दोन नंबर.
ते घरच्याच बैलाचा का? म्हणजे बहीण भाऊ आहे ते का?
हा, बहीण भाऊ.
बाप एकच आहे एकच?
नाही, बाप चेंज आहे.
बाप चेंज आहे.
हं, हं, हं.
दोन बैल होते आपल्याकडे, ती विकली ती आपण.
बरं, वासरू चांगला आहे तरी पण.
हा.
गाय त्यांच्या ह्यांना घरच्याच ह्याची म्हणतात, पण तिचं नेमकं आपल्याला कळालं.
काय झालं ते गाईला ते खुब्याला?
ती टेम्पोत नेताना लागलेलं आहे घासला.
हं, हं.
टेम्पोमध्ये लावा आणि लागलं.
आणि आता हे झालेलं वासरू
हे झालेलं वासरू आता हे ह्याचं आहे ना ते सिमेंटवरला आहे.
सिमेंटचा आहे.
का?
कामाच्या ह्याच्यात हे झालं त्याच्या आपल्या नेताच आला आणि वळू लांब आहे ते, वळू जवळ कोणताच नाही.
बरं.
जवळ नाही.
मग म्हणजे वळूची अडचण आहे.
हा, वळूची अडचण आहे.
बरं. मग तुम्हाला एखाद्या वेळेला ते काम करायला काय अडचण आहे?
होईल की तसं ह्यानं
म्हणजे वळू मॅनेज करायचं होतं का गोट्यात?
होईल की.
बरं. मग काय अडचण काय आली नेमकी मॅनेज होण्यासाठी?
अडचण म्हणजे आलं म्हणजे तसं वासरू बी हे जन्मलेलं नाही.
बरं बरं. हे घरच्या गाईचं जन्मल्यानंतर
हां,
हां, मग आम्ही त्या
म्हणजे त्या कामासाठी ठेवायचं चालू आहे विचार.
ठीक आहे.
हे म्हणले मशीन आपली.
हा, हे म्हणजे
आता कधीपासून एखाद्या गाईला वासूर होईल म्हणून वाट बघताय तसं?
ह्या गायला होईल वाटत होतं, दोन वेळेस बी लावला पण तसं झालेलं नाही.
हां.
पण आता ह्या वेळेस लावलेली आहे, तर होईल वाटते खोंड.
बरं बरं बरं. म्हणजे किती वर्ष झालं किंवा किती वेळ तुम्ही वाट बघताय, प्रयत्न करताय?
तीन वेळ झाले.
3 वेळ झाली.
तीन वेळ प्रयत्न करताय. मग त्यानंतर वाटतंय का की बाबा आपल्या प्रयत्नानंतर जर यश नाही आलं तर आपण बाहेरून एखादं घेऊन सांभाळावं वळू म्हणून?
वाटते.
हं? म्हणजे एक आत्मविश्वास आहे का आतून की एखादा इथं वळू सांभाळल्यानंतर पुढच्या गोष्टी सगळ्या सरळ होऊन जातील?
हाय हाय आतमध्ये.
हं?
हो,
बरं बरं. मग त्यासाठी जरी काही कुठल्या गोष्टीची अडचण आली तर कधी मला कळवा बिनधास्त.
चालतं. हो
हं? त्या गोष्टीसाठी मी मग तुम्हाला मदत करायला तयार आहे. हं?
हो.